मानोराचे ग्रामीण रुग्णालय आहे की कोंडवाडा? काँग्रेस नेते devanand pawar यांचा जिल्हाधिकाऱ्यासमोर संताप. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातील समस्यांना वाचा फोडण्यासाठी काँग्रेसने समस्या शोध दिंडी सुरू केली आहे. या शोध दिंडीमुळे परिसरातील विकासाचे पितळ उघडे पडले आहे. दरम्यान आज शोध दिंडीकार काँग्रेस नेते devanand pawar यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचला. मानोरा येथील ग्रामीण रुग्णालय आहे की कोंडवाडा असा प्रश्न करून त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी भेट देण्याचे आवाहन केले. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तसेच जिल्हा प्रभारी devanand pawar यांनी कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्रात दिनांक नऊ ऑगस्टपासून समस्या शोध दिंडी सुरू केली आहे. या शोध दिंडीचा समारोप दिनांक नऊ सप्टेंबर रोजी होणार आहे. या शोध दिंडीला सुरू होता सर्वसामान्य नागरिक तसेच शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावात दिंडी जातात, नागरिक गोळा होतात आणि आपल्या समस्या devanand pawar यांच्यासमोर कथन करतात. अनेक नेते नागरिकांच्या समस्या ऐकतात आणि त्यांचे निराकरण मात्र करीत नाही. devanand pawar यांनी मात्र दिंडीचा समारोप होण्यापूर्वीच प्रशासनाला समस्याबाबत जाब विचारण्याचा सपाटा सुरू केला आहे. आज त्यांनी वाशिमच्या जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वरी यस यांची मानोरा विश्रामगृह येथे भेट घेऊन मानोरा येथील ग्रामीण रुग्णालयातील दुरावस्था कथन केली. जनावरांच्या कोंडवाड्यापेक्षाही बेकार अवस्था या रुग्णालयाची झाल्याचे सांगत आपला संताप व्यक्त केला. मानोरा येथे पॉवर स्टेशन नसल्यामुळे होणाऱ्या समस्या त्यांना सांगितल्या. सरकार एक रुपयात पीक विमा देत असले तरी त्याचा लाभ शे मात्र शेतकऱ्यांना दिला जात नाही. ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रारी केल्या त्यांनाच विमा मात दिला जा दिला, मात्र ज्यांनी तक्रारी केल्या नाही त्यांना विमा मंजूर करण्यात आला नसल्याचे सांगितले. या संदर्भात ऑनलाईन तक्रारी करणे गरजेचे असल्याचा मुद्दा जिल्हाधिकाऱ्यांनी समोर केला. या दरम्यान शेतकरी एवढे शिक्षित असते तर त्यांनी शेती केलीच नसती असे सांगून devanand pawar यांनी शेतकऱ्यांची बाजू उचलून धरली. याबाबत सरकारला ऑफलाईन तक्रारी सुद्धा घेण्याबाबत सुचविण्याची विनंती devanand pawar यांनी केली. कारंजा मानोरा समस्यांचे माहेरघर. कारंजा तसेच मानोरा समस्यांचे माहेरघर बनले आहे. devanand pawar यांच्या दिंडीने अनेक समस्या उघडकीस येत आहे. प्रत्येक गावात नागरिक आपल्या समस्या सांगून न्यायाची अपेक्षा व्यक्त करीत आहे. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, कामगार प्रचंड संकटात आहे. सरकारी यंत्रणा कुणाचेच ऐकायला तयार नाही. अशा परिस्थितीत devanand pawar यांनी थेट सरकारी यंत्रणेला जाब विचारणे सुरू केल्यामुळे नागरिकांच्या अपेक्षाही वाढल्या आहेत.